रिम्स रुग्णालयातील दुर्व्यवहारबाबत तक्रार व कठोर कारवाईची मागणी. अपघातातील जीवित रुग्णास मदत न केल्यामुळे मृत्यू. दिनांक 30/11/2025 रोजी अमरावती बडनेरा रोडवरील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निष्काळजीपणामुळे झालेल्या अपघातात दोन मुलांना गंभीर दुखापत झाली. त्यापैकी एक मुलगा घटनास्थळी मृत झाला, तर दुसरा नितीन व्यास जिवंत होता व तातडीच्या उपचारांची गरज होती. संबंधित जीवित रुग्णाला त्वरित रिम्स हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी घेऊन गेले, परंतु तेथे अत्यंत धक्कादायक, अमानवीय व दुर्लक्षपूर्ण वर्तन अनुभवास आले. रुग्णवाहिका आली असता कर्मचाऱ्यांनी मुलाला बाहेर उतरवायला सांगितले आणि विलंब केला. डॉक्टरांनी सांगितले की व्हेंटिलेटर उपलब्ध नाही, तसेच ICU खाली नाही, म्हणून रुग्णाला कोणतीही मदत न देता परत पाठवले. रुग्णांची स्थिती गंभीर असताना देखील प्राथमिक उपचार, स्थिरीकरण, आपत्कालीन केअर काहीही दिले गेले नाही. या विलंबनामुळे महत्त्वाचा गोल्डन आवर गेला. नंतर रेडियम हॉस्पिटल येथे नेले असता डॉक्टरांनी ECG व शॉक देऊन सर्व प्रयत्न केले, परंतु दरम्यान झालेल्या वेळेच्या नुकसानीमुळे रुग्ण मृत्यू झाल्याचे घोषित करण्यात आले. या सर्व घटनेतून स्पष्ट होते की रिम्स रुग्णालयाच्या निष्काळजी व अमानवीय वर्तनामुळेच नितीन व्यासचा मृत्यू झाला. योग्य वेळी योग्य उपचार मिळाले असते तर त्याचा जीव वाचू शकला असता.
MOH आहे महानगरपालिकेचं MOH.
नाही, महानगरपालिकेचं MOH आहे हे जरुरी आहे, पण त्याच्या पहिले तुमचं नियंत्रण आहे ना
त्याच्यावर साहेब तुमचं नियंत्रण आहे.
पहिलं नियंत्रण त्यांचं, नंतर आमचं आहे.
नाही, क्लिनिकल इन्स्ट्रक्शन ॲक्ट क्रमांक 200. जो ॲक्सिडेंट झाला होता, गंथडे, रोशन गंथडे व नितीन व्यास ह्या दोन मुलांचा जो ॲक्सिडेंट झाला होता, त्या दिवशी त्या मुलांना मी घेऊन रिम्स हॉस्पिटलला गेलो होतो. रिम्स हॉस्पिटलला त्याला उपचार न मिळाल्यामुळे व्यास ह्या मी त्याला रेडियनमध्ये घेऊन जाताना तिथे विलंब झाल्यामुळे तो मुलगा वारला. त्याची जबाबदारी रिम्स हॉस्पिटल हे प्रायव्हेट असल्यामुळे याच्यावर नियंत्रण CSचं असलं पाहिजे, असं आमच्याकडे कायद्यामध्ये 2010 ॲक्टनुसार असा एक कायदा आहे. पण CS साहेबांना भेटलं असता त्यांनी असं सांगितलं, काही दिवसांनी हा थोडासा ॲक्ट चेंज झालेला आहे. जो आमच्या इकडे ग्रामीण भाग आहे तो आमच्याकडे येतो हॉस्पिटलचा आणि शहरी भाग ह्या महानगरपालिकेकडे येतो. ते म्हणजे त्यांनी पत्र घेतलं. पत्र घेऊन त्यांनी मला सांगितलं की मी माझ्याकडनं महानगरपालिकेला ते पत्र पाठवतो आणि तुम्ही पण भेटा. आम्ही याविषयी महानगरपालिका पण महानगरपालिकेला जिथे काळेसाहेब आहे त्यांना भेटणार आहोत, कारण की हा हत्या ही हत्या आहे. कारण की त्या हॉस्पिटलनी त्याला अगर इलाज केला असता, त्यावेळेस व्हेंटिलेटर लावलं असतं, तर त्यावेळेस त्याचा मृत्यू वाचला असता. कारण की अपघात रुग्ण ह्या सामान्य रुग्णालयामध्ये आपण जायच्या आधी का प्रायव्हेटला गेलो तर प्रायव्हेट आलं त्याला पहिल्या याच्यावर प्रथम उपचार म्हणून त्याला करणं हे गरजेचं असते. हे त्यांनी केलं नाही म्हणून त्यांची आज आम्ही CS साहेबाकडे कंप्लेंट घेऊन आलो. पण CS साहेबांनी त्याच्या संदर्भात सांगितलं, मी माझ्याकडूनही पत्र पाठवतो व तुम्ही पण सुद्धा महानगरपालिकेला पत्र.
Archana Rakshe, City scape news, Amravati.